Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो नमस्कार, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, असं म्हणलं जातं की शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी चढू नये, पण जर एखाद्या साध्या सामान्य नागरिकाला नाईलाजानं कोर्टाची पायरी चढावी लागली. आपल्याकडं आज एक अशी केस आलेली आहे, विजय सागर ह्या व्यक्तीला त्यांच्यावर काही वेगळ्या मार्गाने Police जे ट्रॅफिक Police असतात त्यांच्याशी संबंध आला आणि त्यांनी स्वतःच्या संरक्षणासाठी व्हिडिओ शूटिंग त्यांनी घेतलं. तर त्याच्यावर त्याच्या पुढे काय झालं हे तुम्हाला स्वतः विजय सागर तर सांगितलं आहे त्यांनी, आणि लीगली ॲस्पेक्ट ह्याचा काय आहे ह्याची पूर्ण माहिती आज आपल्याला सत्येंद्र मुळे, ज्यांना सत्यामुळे ह्या नावाने जास्त ओळखलं जातं, पुण्यामध्ये एक मान्यवर वकील आहेत,
सत्यामुळे यांच्याशी आमचं असोसिएशन गेले तीन चार वर्ष आहे. ग्राहक पंचायतच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या अ, ग्राहकांच्यासाठी, नागरिकांच्यासाठी विविध public इंटरेस्ट लिटिगेशन्स त्यांच्यातर्फे दाखल केलेले आहेत.
करत आलेले आहेत.
त्यात त्यांना आपण पाण्यासंदर्भात एक पी I L दाखल केली होती, पुण्याला पुण्याचा पाणी प्रश्न.
बर बर
त्यानंतर डी जे आणि लेझर लाईट संदर्भात केली होती.
बर
तर अ, त्यानंतर एन ए टॅक्स संदर्भात केली होती.
बर बर.
तर अशा विविध पी आय एल त्यांच्यामार्फत केलेल्या आहेत आपण.
त्यांची लोकसेवा हा पहिला त्यांचा धर्म आहे, तो ते पाळतात. ते आपल्याला ह्या सगळ्या केसबद्दल त्यांची भूमिका काय होती हे सगळं सांगणार आहेत. मित्रांनो, सत्यामुळे.
नमस्कार मित्रांनो, Vijay Sagar versus state of Maharashtra एक लँडमार्क केस आहे, ज्या केसला तडीस नेण्यास साधारणतः दोन वर्ष लागले. मुद्दा सुरुवात अशी झाली की जंगली महाराज रोडवरती डी आर डी ओचे हे रिटायर्ड कर्मचारी ऑफिसर, क्लास वन ऑफिसर, तिथे फुटपाथच्या एका कोपऱ्यावरती जिथे रहदारी नाही अशा ठिकाणी टू व्हीलर त्यांनी उभी केलेली, कारण त्यांना एक अर्जंट काम होतं, त्यांच्या मुलीकरता त्यांना काही वस्तू विकत घ्यायची होती. तिथनं टोईंग करून ट्रॅफिक पोलिसांनी त्यांची टू व्हीलर घेऊन गेल्यानंतर त्यांनी त्यांचा फाईन भरला. ऑनलाईन फाईन भरल्यानंतर त्यांच्याकडे हजार रुपये कॅश ही मागण्यात आली. कुठल्या तरी मुन-, pune म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या फाईन अंतर्गत हे पैसे मागण्यात आले. आता ह्यांनी हे नकार दिल्यानंतर त्यांनी ह्या सगळ्या घटनेची एक प्रकारे फेसबुक LIVE केली. फेसबुक LIVE केल्यावरती त्याच्यावरती अनेक प्रकारच्या हजारो, अ, प्रतिक्रिया, अ, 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 लोकांकडनं आल्या आणि त्याच्यात काही प्रतिक्रिया अशा देखील होत्या की ज्या प्रक्षोभक होत्या आणि मानहानीकारक होत्या. त्यामुळे झालं असं की एकदा निदर्शनात आल्यानंतर दोन दिवसानंतर त्या महिला कर्मचारी ज्या Police नाईक आहेत त्यांनी विजय सागर यांच्यावरती एफ आय आर नोंदवली. एफ आय आरमध्ये section five hundred I P C म्हणजे डिफेमेशन, फाय झिरो नाईन म्हणजे आउटरेजिंग Women's modesty, section sixty seven I T act म्हणजे ट्रान्समिटिंग ऑब्सीन मटेरियल आणि थर्टी फोर म्हणजे एकत्र कॉन्स्पिरसी करून एकत्र करणे हे सगळी घटना, असे सेक्शन्स त्यांनी केलेले. आता आपण पहिल्यांदा अँटिसिपेटरी बेल घेतल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयामध्ये एफ आय आर क्वॅशिंग करण्याकरता गेलो. मुंबई उच्च न्यायालयाचं म्हणणं असं पडलं की आता चार्जशीट फाईल झाली असल्यामुळे आपण क्वॅशिंग करू शकत नाही आणि त्यांच्याकडे वेगळे मार्ग आहेत. विजय सागर यांनी हार न मानता आम्ही मुंबई उच्च न्यायालयातला निर्णय घेऊन आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो. सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर तिथे आम्हाला न्याय मिळाला. सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे की विजय सागर यांनी फेसबुक LIVE केल्यामुळे महिला Police कर्मचाऱ्याची मानहानी झाली नाही, डिफेमेशन झाली नाही, अब्रूची नुकसानी झाली नाही आणि त्यांच्या कुठल्याही वक्तव्यामध्ये किंवा पोस्टमध्ये कुठेही ऑब्सीन मटेरियल नव्हतं. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने न्यायनिवाडा असा दिलेला आहे की एफ आय आर क्वॅश केलेली आहे. आणि ह्या सगळ्या लढ्याला साधारणतः दोन वर्ष लागले. आणि ह्याच्यातनं मुद्दा असा अधोरेखित होतो की सेक्शन फाय हंड्रेड डिफेमेशन हा मुद्दा काही एफ आय आरचा मुद्दा नाही आहे. याच्याकरता सी आर पी सीमध्ये एक वेगळी प्रोसिजर दिलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने असं नमूद केलेलं आहे की पोलिसांनी सा सर्वसाधारण विचार किंवा डोकं न वापरता सेक्शन फाय हंड्रेडची एफ आय आर केलेली आहे. फाय झिरो नाईन ह्या ऑप्सी आउटरेजिंग मॉडेस्टी ऑफ वुमन या मुद्द्यावरती देखील काही ॲप्लिकेशन ऑफ माइंड नव्हता आणि सेक्शन सिक्स्टी सेवन अंतर्गत देखील कुठलाही गुन्हा सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनात आला नाही. सर्वसाधारणपणे मी जनतेला हे सांगू इच्छितो की परत एक मोठा मुद्दा अधोरेखित झालेला आहे जो सध्या गंभीर आहे, ते म्हणजे की सरकारने आणि वेगवेगळ्या न्यायालयांनी असं सांगितलेलं आहे की Police स्टेशन अथवा कुठल्याही सर सरकारी कर्मचारी किंवा सरकारी का कार्यालयामध्ये किंवा public प्लेस येथे व्हिडिओ शूटिंग करणं हे कायद्याने गुन्हा नाही. पण आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण हे असं शूटिंग करत असताना किंवा फेसबुक LIVE करत असताना कुठल्याही महिला कर्मचाऱ्याच्या प्रायव्हसीवरती गदा येता कामा नये किंवा त्यांना ते अडचणीचं वाटू नये, अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओ शूटिंग करणं हा तुमचा अधिकार आहे आणि तो तुम्ही बजावू शकता. आपल्याला या गोष्टीचं देखील काळजी घेतली पाहिजे की कधी कधी सरकारी कर्मचारी, त्यातल्या त्यात काही काही सरकारी कर्मचाऱ्यांपैकी महिला कर्मचारी व्हिडिओ शूटिंग होत असताना पाहून मुद्दामून अशा प्रकारच्या सिनारिओज किंवा असे प्रसंग निर्माण होतात किंवा करतात जेणेकरून व्हिडिओ शूटिंग करणारे अडचणीत येऊ शकतात आणि त्यांच्यावरती तीनशे त्रेपन्न म्हणा, पाचशे नऊ म्हणा किंवा अजून काही गंभीर गुन्हे देखील दाखल केले जाऊ शकतात. त्यामुळे व्हिडिओ शूटिंग करणाऱ्यांनी आपल्याला काळजी घ्यायची आहे स्वसंरक्षणार्थ की आपण कुठलाही प्रोव्होकेटिंग किंवा प्रक्षोभक असं करत नसताना देखील आपण आपली नजर सर्वीकडे ठेवायची आहे. कोणी मुद्दामून आपल्याला कुठल्या कॉन्स्पिरसीमध्ये अडकवत नाही ना, या दृष्टीने देखील सतर्क राहायचं आहे. आपले आपण एक सजग नागरिक म्हणून आपण आपले हक्क बजावूया, तरी देखील आपण सुरक्षित राहूया. धन्यवाद.
सर, आत्ताच तुम्ही सगळे लिगल ॲस्पेक्ट तुम्ही त्याचे कलमासहित सगळं सांगितलं, त्याच्यामध्ये काळजी काय घ्यायची हे सगळं चांग सांगितलं तुम्ही. पण मला एक वेगळा अँगल त्याच्यामध्ये की एक माणूस म्हणून तुम्हाला जेव्हा तुमच्याकडे विजय सागर आले आणि तुमच्याकडे असे बस बरेच केसेस येत असेल, विशेष करून काय की हे चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर हे कलम लावलं गेलं होतं आणि जर तुम्ही नसता तर मग त्यांना खूप प्रॉब्लेम येऊ शकला असता. ह्याच्यामध्ये मला दोन तीन गोष्टी विचारायच्या आहेत की ते कुठल्या अवस्थेमध्ये तुमच्याकडे आले होते, म्हणजे कसं त्यांना म्हणजे काय he was afraid किंवा ते कसे आले होते, तुमचा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कसा होता आणि तुम्ही एक माणूस म्हणून सुद्धा ह्या के अशा केसेसकडं कसं बघता?
जेव्हा ही घटना घडली, सर्वप्रथम एक सर्वसामान्य नागरिकाप्रमाणे विजय सागर हे देखील थोडेफार भयभीत झाले होते. त्यांना कळे ना की त्यांच्याकडनं कुठला गुन्हा घडलेला आहे. आता ह्याच्यावरती मी त्यांना एवढाच सल्ला दिला की पोलिसांनी देखील संवेदनशीलता दाखवून एवढा मोठा गुन्हा आणि अशा प्रकारची एफ आय आर करायला नको होती आणि कायद्याच्या चौकटीमध्ये ही एफ आय आर बसत नाही, असा मी त्यांना धीर दिला आणि त्यांना सांगितलं की मी तुमच्याबरोबर शेवटपर्यंत आहे आणि आपण सु सुप्रीम कोर्टामध्ये देखील जायची गरज पडली तर आपण नक्कीच जाऊ.
दुसरा माझा सर मुद्दा असा आहे की त्या महिले ज्या महिलेनं हे जे केस असे टाकतात आणि जेव्हा तुम्ही ते तुम्ही तुमचा जो शब्द आहे तो स्क्वॅश तुम्ही ते केस झाल्यानंतर त्या महिलेवर काही कारवाई होती का? कारण का ते खोटं ठरतं तिनं जे केले ते, तर त्याच्याबद्दल काय काय जरा कल्पना द्या.
आता एफ आय आर क्वॅश झाल्यानंतर, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर आपण त्या महिला अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याकरता पुण्याचे Police कमिशनर यांना आपण एक नोटीस पाठवलेली आहे आणि त्या नोटीसचं उत्तर काय येतं ते बघण्याचा अवधी आपण दिलेला आहे आणि इथून पुढे जे काही उत्तर येईल त्याला त्या अनुषंगाने आपण पुढील कारवाई नक्कीच करणार आहोत. पण हा विषय जो आहे हा आपण नक्की पुढे फायनल जस्टिस मिळेस्तोवर आपण लावून धरणार आहोत.
सर, जर अशा पद्धतीनं अगदी जो गुन्हा जो दाखल केला त्या महिलेनं किंवा त्या व्यक्तीनं आणि त्यातनं जो आरोपी आहे तो सही सलामत सुटलेला असताना परत जर ती महिला दुसऱ्यांवर सुद्धा हा गुन्हा दाखल करताना जर आढळून आली, ही एक स्पेशल केस म्हणून मुद्दा मी म्हणतोय, ह्याचं कारण मी तुम्हाला नंतर देतो, तर अशा वेळी म्हणजे ते म्हणजे हे धोकादायक नाही का?
धोकादायक तर नक्कीच आहे. This is called excessive use of power and misuse of law. तर सरकारी यंत्रणेने देखील सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने एक संवेदनशीलता दाखवली पाहिजे.
आणि नागरिकांनी देखील त्यांना अधिकार आहे म्हणून वाटेल तिकडे वाटेल तसं व्हिडिओ शूटिंग करण्यापासून स्वतःला रोखलं पाहिजे. सेल्फ रिस्ट्रेंट पण दाखवला पाहिजे. जिथे आवश्यकता आहे तिथेच तुम्ही व्हिडिओ शूटिंग करा. ज्यातनं तुमचा कुठला हेतू साध्य होणार असेल तर तुम्ही व्हिडिओ शूटिंग करा. उगाच अनावश्यक कोणाला त्रास देण्याकरता तुम्ही व्हिडिओ शूटिंग करत असाल तर नक्कीच ते चुकीचं आहे. एक फार मोठा महत्त्वाचा मुद्दा याच्यातून स्पष्ट होतो, ते म्हणजे तुम्ही फेसबुक LIVE करत असाल किंवा तुम्ही एखादी फेसबुक, इंस्टाग्राम, सोशल मीडियावर पोस्ट करत असाल किंवा तुम्ही व्हॉट्सॲपच्या ॲडमिन असाल एखाद्या ग्रुपचे आणि दुसऱ्या कुठल्या व्यक्तीने कुठल्याही पोस्टवरती प्रतिक्रिया केली किंवा तुमच्या पोस्टवर देखील प्रतिक्रिया दिली की जी प्रक्षोभक असेल किंवा ती मानहानीकारक असेल किंवा त्याच्यातनं कुठला गुन्हा घडत असेल तर तुम्ही त्याला जबाबदार नाही. तुम्ही समजा त्या गोष्टीला, बेकायदा गोष्टीला प्रोत्साहन देत असाल तरच तुम्ही गुन्हेगार किंवा तुम्ही जबाबदार धरले जाऊ शकता. तर तुम्ही या गोष्टीची काळजी घ्या की तुम्ही जे व्हिडिओ शूटिंग करणार ते बोनाफाईड असायला पाहिजे, योग्य कारणाकरता असायला पाहिजे आणि त्याच्यावरती देणारे जे प्रतिक्रिया देणारे आहेत त्यांनी काही चुकीचं लिहिलं असेल किंवा त्यांनी काही विभत्स लिहिलं असेल तर त्याच्याकरता तुम्हाला जबाबदार धरता येणार नाही.
सत्यामुळे यांच्याशी आमचं असोसिएशन गेले तीन चार वर्ष आहे ग्राहक पंचायतच्या माध्यमातून. तर अशा विविध पी आय एल त्यांच्यामार्फत केलेल्या आहेत आपण, त्या त्यामुळं ओळख होती.
म्हणजे अशी तुमची ओळख होती, असोसिएशन होतं.
त्यामुळं लकीली त्यांनी माझ्याकडनं एक रुपया देखील फी घेतलेली नाही. त्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार मानतो, त्यांचे जाहीर आभार मानतो, त्यांचे जाहीर आभार मानतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.